करण्यासाठी तब्बल तीस कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी आता चौकशी व्हावी अशी.
एक गोष्ट अशी आहे की जे बंगले आहेत हे ब्रिटिशकालीन बंगले आहेत आणि वेळोवेळी त्याला मेंटेनन्स करायला लागतो, तरच हे वैभव टिकून राहणार. त्याच्यामुळे असं काही नाही की अनावश्यक खर्च केलेला. आपण अजूनही फर्निचर सगळं, परंतु जिथं स्लॅब कोसळत असतो, जिथं फर्निचर फाटलेलं असतं, शेवटी तुम्ही राज्याचे प्रतिनिधी असता, तुम्हाला सर्वांना welcome करायला लागतं. त्याच्यामुळे मला वाटतं की हे वैभवशाली राज्य आहे, लहान लहान गोष्टी घ्यायच्या आणि त्याच्यावरून विनाकारण लोकांचा गैरसमज करायचा हे योग्य नाही. आणि त्याच्यामुळे मी आपल्याला निश्चितपणे महाविकास आघाडीच्या काळामध्ये किती मंत्र्यांच्या बंगल्यावर खर्च केला त्याचा सुद्धा तपशील देईल. आणि असं घडत नसतं, ही कंटिन्युअस प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसप्रमाणे मेंटेनन्स हा पी डब्ल्यू डी करत असतं.
सर, अ, दुसरा असा आहे.
उद्धव ठाकरे आहेत ते बुलढाण्याच्या दौऱ्यावर आजपासून जातात, कसं बघता या सगळ्या दौऱ्यात?
मला असं वाटतं की जी वेळ होती लोकांना मदत करायची, लोकांमध्ये फिरायची, ती आता टळून गेलेली आहे. करोनाच्या संकटामध्ये लागणारी सगळी लस आदरणीय पंतप्रधान महोदयांनी पुरवली, लोकांना लागणारं धान्य पुरवलं. करोनामध्ये जे व्यापारी त्यांचा अर्थव्यवस्था कोसळलेली होती तिथं बँकेची नवीन पॉलिसी आणून त्यांचं रिस्ट्रक्चर केलं गेलं लोनचं. आणि त्यावेळेला केवळ लोकांशी बोलत राहायचं आणि आपणच जणू काय हे सगळं कराय केलं असं भासवायचं, याच्यापेक्षा प्रत्यक्ष लोकांना जिल्ह्याचा दौरा लावला असता, तिथल्या लोकांना रिलीफ दिला असता तर आम्हाला अधिक आनंद झाला असता. पण कोरोना संपल्यानंतर सुद्धा कोणाला भेटायचं नाही, पॅलेस पॉलिटिक्स करायचं, या सर्व बाळासाहेबांचे विचार गमावले आणि आज काँग्रेसबरोबर गेलेले आहेत. जो काँग्रेस असं म्हटलं जातं समुदायांना एकच याच्यामुळेच काँग्रेसची चीड ही संपूर्ण देशामध्ये होती. आणि म्हणून बाळासाहेबांनी काय सांगितलेलं होतं की मला जर काँग्रेसबरोबर जायची पाळी आली तर मी माझं दुकान बंद करेन, म्हणजे मी माझी शिवसेना बंद करेन. आणि बाळासाहेबांनी ते वाक्य खरं करून दाखवलं. आज शिवसेना एकनाथ शिंदेच्या बरोबर राहिली आणि मशाल घेऊन ते सगळीकडे फिरतायत. त्यांना त्याचा लखलाभ हो, काँग्रेसच्या मताचा त्यांना लखलाभ हो. आमचा जो विचार आहे हिंदू विचार आहे, हिंदुस्थान आणि प्रेम करणार तो हिंदू विचार होता आणि तो विचार घेऊन आम्ही जात असताना करतोय. एकही गोष्ट नाही जी लोकांना रिलीफ देईल. आज एक रुपये विमा मिळतोय, अकाली कॉम्पेन्सेशन शेतकऱ्यांना मिळालं, कांद्याचा भाव कोसळला. तुमच्या काळामध्ये जे मराठा